कमळी मालिकेच्या एकोणावीस ऑक्टोबरच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की आता अनिका ही कमळीला भेटायला जेलमध्ये आलेली असते. अनिका कमळीला म्हणते, गावछाप, तुझा आणि ड्रग्सचा काही संबंध नाही, हे फक्त आणि फक्त मला माहिती आहे, पण तू प्रूव्ह कसं करणार? इकडे प्राजक्ता ऋषीला म्हणते की दादा प्लीज कमळीला वाचवा यातून, तिला अटक झाली आहे. ऋषी प्राजक्ताला शांत करत म्हणतो, मला कळतंय कमळी अरेस्ट झालीये म्हणून तुला टेन्शन आलंय. आता प्राजक्ताला खरं काय आहे हे सुद्धा ऋषीला सांगता येत नाही. नंतर निंगी कमळीला भेटायला येते. निंगी म्हणते, कमळे तू पोलिसांसमोर खरं काय आहे ते सांगून टाक. कमळी म्हणते, नाही निंगी, ह्या सगळ्यात प्राजूचं नाव कुठंही नाही यायला पाहिजे. परत निंगी म्हणते, अगं कमळे, पण जर तिने साक्ष दिली तर तू निर्दोष सुटशील की नाही? खरं जे काय झालंय ते सत्य कधीच बाहेर नाही आलं तर तू कशी सुटणार ग इथून, सांग बरं. तेवढ्या तिथे ऋषी येतो आणि म्हणतो, कुठलं सत्य काय आहे अजून जे तुम्ही सांगत नाही आहात? अजून काही घडलं आहे का? आणि इथेच हा भाग संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.